नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज माजी लोकसभा अध्यक्ष शिवराज पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. लोकसभेत अध्यक्ष ओम बिर्ला यांनी शिवराज पाटील यांच्या निधनाची बातमी सदनाला दिली आणि त्यांच्या संसदीय आणि प्रशासकीय योगदानाचं स्मरण केलं. शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज सकाळी लातूर इथं निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या पार्थिवावर उद्या शनिवारी सकाळी 11 वाजता लातूरजवळ वरवंटी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान संसदेच्या दोन्ही सभागृहात आज 2001मध्ये झालेल्या संसद हल्ल्यातील शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये 15,000 शिक्षकांची पदं रिक्त असल्याची माहिती मंत्री जयकुमार गोरे यांनी आज सभागृहात दिली. यावर काँग्रेसचे सदस्य नेते विजय वडेट्टीवार यांनी आक्षेप घेत राज्यात शिक्षकांची 37,000 पदं रिक्त असल्याचं सांगितलं. राज्यात शिक्षक भरतीबाबत नवीन पद्धत आणण्याची गरज असल्याचं मंत्री जयकुमार गोरे यांनी उत्तरात सांगितलं. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत कार्यरत कंत्राटी महिलांना ज्ञानसखी हे नाव देण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन आदेश आजच जारी करण्यात येईल, अशी माहिती मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत दिली. तसंच उमेदच्या कर्मचाऱ्यांच्या गणवेशाबाबतही निर्णय झाल्याचं ते म्हणाले. उमेद अंतर्गत कार्यरत कंत्राटी महिला कामगारांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीनं लागू करण्याची मागणी आमदार संतोष बांगर यांनी आज लक्षवेधीच्या माध्यमातून केली होती. दरम्यान विधान परिषदेतील चर्चेत भारतीय जनता पक्षाच्या सदस्य उमा खापरे यांनी राज्यातील परिचारिकांचा प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यासंदर्भात 9 ऑक्टोबर 2017 रोजी केंद्र शासनाकडून पत्र प्राप्त झाल्याची माहिती दिली. राज्यात नर्सिंग कॅडरची सुमारे 12,000 पदं असून महाराष्ट्रातील आरोग्यसेवा तीन विभागात विभागली असल्याचं ते म्हणाले. तिन्ही विभागांची बैठक घेऊन नर्सिंग कॅडरमधील महिलांच्या समस्या समजून घेऊन सरकार सुधारणा करेल, असं त्यांनी सांगितलं. पुणे महानगरपालिकेत लोहगावजवळ 11 नवीन गावांचा समावेश प्रस्तावित असलेल्या विकास आराखड्याची अंतिम प्रक्रिया अद्याप पूर्ण झाली नसून कायद्यानुसार सर्व टप्पे पूर्ण झाल्यानंतरच अंतिम आराखडा जाहीर करण्यात येईल, अशी माहिती नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी आज विधिमंडळात दिली. सदस्य बापूसाहेब पठारे यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला सामंत उत्तर देत होते. शेतकरी, नागरिक आणि भागधारक यांनी केलेल्या हरकती तसंच सूचना विचारात घेऊनच आराखडा अंतिम करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
शालार्थ आयडी गैरव्यवहार प्रकरणातील नाशिक विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. शासनाच्या शिक्षण विभागाच्या उपसचिवांनी यासंदर्भात आदेश जारी केले आहेत. शालार्थ क्रमांक आणि व्यक्तिगत मान्यता प्रकरणातील अनियमिततेबद्दल सरकारनं 23 ऑगस्ट 2017 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार चव्हाण यांना सुनावणी घेण्याच्या सूचना वेळोवेळी देण्यात आल्या होत्या. मात्र त्यांनी त्या निर्धारित वेळेत घेतल्या नाहीत, हे अहवालातून स्पष्ट झालं आहे. दरम्यान नाशिक विभागाचे माजी शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांनाही अटक करण्यात आली असून सध्या ते मध्यवर्ती कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात 151 जन्मनोंदी अर्जातील जन्मस्थळ आणि जन्मतारीख संदर्भात शैक्षणिक कागदपत्रांचा अभाव असल्याचा ठपका ठेवून उदगीर तहसीलदार राम बोरगावकर यांनी 151 जणांचे जन्मनोंदणी प्रमाणपत्र रद्द केले आहेत. माहितीच्या अधिकारात उदगीर महसूल प्रशासनाकडं सदर जन्म नोंदणी अर्जातील कागदपत्रासंदर्भात माहिती मागितली होती. यात सर्व अर्ज संचिकांची सूक्ष्म तपासणी करून अर्जाच्या संचिकेतील जन्मस्थळ आणि जन्मतारीख संदर्भात पुरावा दर्शवणाऱ्या कागदपत्रांची तहसील कार्यालयात सुनावणी घेऊन फेरतपासणीत त्रुटी आढळलेल्या नोंदी रद्द केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. हवामान. नाशिक शहरात पारा घसरला असून आज नाशिक आणि निफाडमध्ये यंदाच्या हंगामातील निचांकी तापमानाची नोंद झाली. नाशिकमध्ये 7.8 तर निफाड तालुक्यात 5.7 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. दरम्यान हवामान विभागानं मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांना आज आणि उद्या थंडीचा येलो अलर्ट दिला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आमचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.